नर्मदे हर. तुमचं नाव काय?
मा नाव भामबाई.
भामाबाई. भामाबाई ना?
हा, भामाबाई.
कुठून आला तुम्ही?
मी म्हणजे आमचं खुदचं गाव जाते गावी.
हा.
पण आम्ही एकुरक्याला राहिलो.
हा.
एकुरक्याला माझं आयुष्यच गेलं.
बर बर.
एकुरक्याला मी समजा पूर्ण सांगन, पण जाते गावचं काही सांग.
तुम्हाला हे कसं म्हणजे परिक्रमा करावी वाटली का?
हा, म्हणजे परिक्रमा मला जवळजवळ 10-15 वर्षापासून माझी भाची आहे ना, लग्न करेल नाही तिना, कर्मचारी होती.
हा.
मग तिनं परिक्रमा केली. परिक्रमा केली तर मग मेनलं संजीवनी तू गेली.
नाही नाही, तुमची भाचीने केली का परिक्रमा?
हा, तिनं केली. ती ती ब्रह्मचारी आहे ना, मग तिला ना.
हा. हा, ब्रह्मचारी.
हा, ब्रह्मचारी.
हम्म.
मग तिला म्हणलं, अगं तू गेली, मला का नाही नेलं? पण हे बाळ होते ना, लहान मुलं होते ना माझ्याजवळ.
हा, म्हणजे तुमची सूनबाई तुमच्या दोन्ही लहान बाळांना सोडून गेली आणि तुमचा मुलगा आजारी पडला.
हा, आजारी पडला.
हं.
मग ती आल्यानंतर 7-8 महिन्यानं तो वारला. मुदत.
म्हणजे तुमची सून परत आली होती का?
हा, आली ना मग ती पण.
म्हणजे तुमच्या मुलाला टेन्शन लई झालं का? सांगा बरं तुम्ही.
हा, टेन्शन लय झालं ना मग त्याला.
हम्म.
मग त्याला टेन्शन झाल्यामुळे त्याला दवाखान्यात काही आजार नाही. आणि मग आम्ही असं त्याला न्यायचो ना, आता घरची गाडी होती.
हा.
आम्ही म्हणलं इडं पाहणार आहे बा, तिडं पाहणार आहे. आम्ही न्यायचो. मग तो आमच्यापासून तो आरडाच लगे, मामा मावश्या कोणा संगत बोलून देईना तो.
हा.
तो बोलानाच माझ्या संगत सुद्धा नाही मला कधी.
बायकोनी तसं केलं का?
हा, म्हणजे आमच्यापासून तोडूनच टाकला तो लगेच.
हा.
मग तो बोलानाच नाही तर तो मला म्हणजे इतका माझा जीव माझा त्याच्यात आणि त्याचा माझ्यात.
हम्म. म्हणजे आईवर खूप प्रेम होतं त्याचं.
पण मग 2 वर्ष. हा, प्रेम लय होतं.
पण त्या बायकोच्या टेन्शन मुळे तो कोणाशीच बोलना.
हा, कोणाचं मग ते आम्ही त्याला, तो आमच्या संग बोला, मग आम्ही त्याला दाखायचं कमी केलं ना.
हम्म.
बोला आमच्या संग, मामा मावशी समजायला चहा द्यायचा, मला सुद्धा चहा द्यायचा, समजायला चहा द्यायचा, भावाला आम्हाला कोयते काढायचं मारायला.
अगो बाई.
हा, मग आम्ही आम्ही त्याच्याकडे हेच केलं ना. मग ती मुदत संपत आली ना, करणीची मुदत संपत आली. संपत आल्यानंतर मग मी एका ठिकाणी गेले, देवाच्या ठिकाणी.
हा.
मग तो 2 महिने माझ्या संग बोलला नाही, महिनाच बोलला माझ्या संग.
हम्म. हम्म.
महिना बोलला म्हणजे एकदम पहिल्यासारखाच बोलला.
हम्म. हम्म.
आका जेवण केलं का, आका म्हणून झालं का, असं करायचं.
हम्म.
आका मच्छरदाणीमध्ये झोप, बाहेर झोपू नको, इतका करायचं. मग आम्ही याला गेलो, ताराबादला गेलो, दिंडीत पायी गेलो.
हम्म.
आणि आमुष्याच्या दिवशी त्याला जास्त झालं.
हम्म.
जास्त झालं, तिथं पाहिलं, तिथं पाहिलं तर मग माझ्या असं तुमच्यासारखंच. त्या म्हणे, बाबा यांना पाहा ना. ते म्हणे, नाही म्हणे, मी नाही पाहत.
हम्म.
आम्ही दोघ मायले रडायला लागलो. रडायला लागलो नंतर मग पाहिनाच म्हणे, उदी तरी लावा म्हणे. नाही, उदी नाही लावणार, शनिवार जाऊ द्या ना रविवारी माझ्याकडे या म्हणे, मग मी पाहिन म्हणे. मग आम्ही जसं बाजूला झालो असं, मग तसे त्या बायाने विचारलं, बाबा तुम्ही कम नाही पाहिलं, कम नाही उदी लावली? म्हणे त्याची मुदत संपत आली.
वा.
करेले म्हणे त्याला. म्हणे कोणी तर म्हणे बायकोन. त्या बायांना सुद्धा सांगितलं, मी खोटं नाही बोलत.
हा. बायकोनी करणी केली का?
हा, मी खोटं नाही बोलत आहे, देवाच्या वाटत आहे, नर्मदाच्या वाटत.
हा.
नाही नाही, खोटं कशाला हो.
नाही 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 नाही.
म्हणे मुदत संपत आली. शनिवार नाही जाऊन दिला, शनिवारी 5:45 चालतात.
बाई.
अयो.
मी म्हणलं दवाखान्यात चालतो का रे बाबा? म्हणे आता तिकडं जायचं ना त्या बाबाकडं रविवारी.
मग दवाखान्यात नाही नेलं आम्ही त्याला. 5:45ला चालता झाला.
अयो.
संध्याकाळी 5:45 शनिवारी रविवार
बघा. कुठले होती बाबा म्हणजे असं बघतो एवढं?
तो तिकडाच होता, आपलं कोपरगाव जवळ होता.
हम्म.
त्याला फोन नंबर ते समजा दिलं होतं, पण त्याला कळलं होतं तो समजायला त्याची मुदत संपत आली.
मुदत संपत आली. मग ती बाळ कुठे तिने घेऊन गेली का बायको?
हा, ते बाळा नाही नेले तिनं, ते बाळ नाही नेले.
हा.
मग ते पोरं मग लहानलेच होते ना.
एक मुलगी एक मुलगा होता का?
कोणला तिला का दोन्ही मुलाची
हा. दोन्ही मुलंच. एक 7 महिन्याचं, एक 12 महिन्याचं.
12 महिन्याचं टाकून गेली होती.
आणि 7 महिन्याचं घेऊन गेली का परत?
मग तुम्ही तिला सांभाळायचीच नव्हती मग.
नाही नाही, ते नाही नेलं तिनं, ते नाही नेलं, ते मीच सांभाळलं.
हम्म.
तुम्हाला खोटं नाही सांगत, मी स्वतः माझ्या याला लावायचे, झोपत नसत ना करसगन दूध, पण राहायच्या टायमाला पित नव्हतं. मी माया लावायचे, मग बुजून म्हणायचे नको बाई. मग ही करंगडी मी त्याच्या तोंडात घालत येते, चोकून चोकूनच झोपी लावायचं.
हम्म. बाई ग.
लय काढले देवाला मला.
आता कुठे आहे ती सून?
आता वावर शेती आमची जाते गाव टेंबीला, वैजापूर तालुक्यामध्ये.
हम्म.
तिला द्यायची ना हाकलून, कशाला घ्यायची तुम्ही?
बाई आता कोण हाकून देईन होताई.
आता तिने मारलं तुमच्या लेकाला.
मग ते पोरं सुद्धा माझ्या संग 2 वर्ष बोलले नाही. ते तर थोडी शान, आता एक 10वीला आहे ना का 11वीला आहे.
हा. हम्म.
ते पोरं सुद्धा बोलत नव्हते, ती सुद्धा बोलत नव्हती.
हम्म.
पण वावर आहे ना माझ्या नावावर करेल, म्हणजे ते आम्ही तिघ जण आहे ना, तिघांच्या नावावर सारखं वावर, लहान्या पोराच्या लहान.
हम्म. मग तुमच्या जवळच राहते का सून आता ती?
मग आता आले मी माझ्याजवळ होते, मला काढून दिलं थोडी एकूण त्याला लहान्या लेकाच्या.
हम्म. हम्म.
पण मग वावर माझ्याकडे, मग मी वावर माझ्या वाट्याचं मी दुसऱ्याला लावलं.
हम्म. हम्म.
मग आता उजून लागले बोलायला, पोरग म्हणायचं नातू आका तू इकडं ये, आका तुला.